इकडे काय उघडायचं काय काय नाही, झाकून बी नाही ठेवलं. अवघड झालं माझ्या भरोश्यावर आज सारखा मावरून म्हटलं जाईन जरशी गावाला, आज येणारच नाही. आज दोन दोन तीन दिवस मस्त आराम करते तिकडे, लय दमले शूटिंग शूटिंग रोजच इकडं जाईन तिकडं जाईन. आता मस्त आराम करते, दोन चार दिवस गावाला जाते. आता काही कोणाचं टेन्शन बी नाही, काही देणं घेणं नाही कोणाचं, काही नाही. मस्त आता गावाला जाईन. आता कसं दोन चार दिवस पण सारखे गिरायक होते, आज काही गिरायक बी नाही, चोळायला काय नाही, त्याच्यामुळे गावाला जाते मस्त आरामशीर. दोन तीन दिवस येतच नाही. आता लय वैताग येतो, घे तेल चोळ, घे तेल चोळ, काय वैताग तोच नुसता रोज रोज. जरा चारा पाणी केलं का पण? हा गाय तिकडे नेऊन बांधल्या.
आई बाहेर पक्का आउट केला आता. दवाखाने करू करू जाम झालो, पायाला काही फरक पडाना. I I I या बाबा, काय करावं आता? इकडं कोणाला विचारावा? गावात तर म्हण एक बाई चोळी ती म्हण, हिचं घर आहे कुठे काय कुठे, इकडं तर लय घर आले. या बाबाला तरी विचारून पाहतो. ते का इकडं कोणती बाई पाय चोळी ती ना म्हण.
हा हा ती बकुळ बाई चोळी ते बा.
हा का?
हा.
हो, लय अवघड झालं हो.
काय झालं?
एवढं नाही ना, डायरेक्ट पायाची शिरच नाही झाली.
हा, शिरा काढली बाबू.
हो, दवाखान्यात काहीच फरक पडा ना, लय दवाखाने केले, फार हाडावाल्या काही गेलो, काहीच नाही गुण पडला हो.
केलं का? हा, अख्खा नाशिक जिल्हा उकळून पेले बा.
हो हो.
बरं आता आहे ना, ते बकुळ आहे ना त्या गोठ्यावर राहती, पण तिच्या हाताचा आहे ना एकच नंबर गुण आहे बघ.
हा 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 ना, बरं होईल हो.
हा, तुम्ही आता इकडून लंगडत चालले ना, तिकडून एकदम हसतच येशाल तुम्ही.
हा, हसत येईल ना मग तर लय भारी हो. मग काय सांगावं तिला, मी वाटलं चार पाचशे रुपये देईल वाढवा वाटलं तर.
हा हा, नाही घेते ती चार पाचशे घेते, पाचशे एक रुपये घेते ती चोळायची.
कि- किती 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 पाचशे घेते का?
हा
मी हजार देईल पण मला गुण दे, आहे की नाही?
हा, पहिला नाही नाही पहिला तीनशे रुपये रेट होता तिचा, आता हजार रुपये, आता पाचशे झाला.
व्यवस्थित चोळी ना पण. हा, पाचशे पाचशे गेला का?
हा
मी आणखी पाचशे देईल तिला.
बरं जाऊ दे ना मग, तर ती खुशच होईल.
चालेल, कारण इकडे दवाखाने एवढे घातले.
हा हा, मग एवढ्या दवाखान्याला गे- जाण्यापेक्षा आहे ना ती खुश करून टाकायची.
हा हा, कसे बोलले आपले ना.
हा असं. हा हा
आणि तुम्ही अहो ती बाय माणूस आहे आणि आपण बा बापे माणूस आहे.
हा हा.
आता ते माणसाचं चोळेल का पण ते व्यवस्थित?
अहो म, याच्या अगोदर असं तुमच्यासारखाच मला प्रॉब्लेम आला होता सहा महिन्यापूर्वी.
हा
इकडून मी फार लंगडत लंगडत गेलो, तिकडून तिनं ते कोणतं तेल वापरलं काय माहिती, तिचं काय औषध राहते ना, नुसतं चोळलं एकदा आणि झटका मारला लगेच म्हण पा बरं चालता येतं का, लगेच मी चालायला लागलो.
बर. हा हा हा. हा. अरे बापरे, म्हणजे मेन शिर मेन शिर धरते बा ती.
हा एवढा गुण आहे, मेन शिर धरते ती.
हम्म, बरोबर.
हा या मग तुम्ही.
पण गा- लय लय गावीत नाही ना?
नाही नाही अहो काहीच नाही, या तुम्ही.
बरं येतो मी. हा चल.
हा.
हाय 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 या बाबा, आता काय करावा?
ओ आहे का कोणी?
आहे ना कोण?
बकुळाबाई तुम्हीच आहे का?
आम्हीच आहे का?
अहो पाय चोळायचा होता मावाला, जेव्हा इडून इडून चोळावं लागत.
अहो ते सगळं खरं आहे तुमचं, पण मला आम्ही नेमकं गावाला निघले होते, गावाला चालले होते.
हा का बरं?
हा माझं काय असो, पण मग मला आहे का गावाला जायचं होतं, मी निघले होते आता.
अहो गावाला ओ माझी जीवा कपा आता काय सांगा अहो.
तुम्ही उद्या परवा या ना.
नाही हो, पंधरा दिवसापासून लई तकलीफ होऊ राहिली, काहीच करता येईना मला, लघवीला उभं राहता येईना.
बरं नगदी पैसे आहे ना?
हा नगदी म्हणजे?
नगदी पैसे रोख.
अहो तुम्ही रोख घ्या ना, मला रोखच करा ना तुम्ही. हा
आता मला बी गावाला जायचं होतं, मग बस जाईल पहा निघून.
किती घेताय तुम्ही?
मी काय पाचशे रुपये घेते, पण सारं सोडून देते.
आता वाढवलं का? मला तो माणूस म्हणा येत आता वाढवलं म्हणते फी तुमच्या आली.
हा पहिले घ्यायचे ना पाचशे, पण आता हजार घे.
नाही नाही तीनशे होते, तीनशे.
नाही नाही पाचशे होते.
खोटं नका बोलू तुम्ही. मी वाटलं बा खरं ते घ्या, वाटलं मी वाटलं प्रेमाने तुम्हाला पाचशे वाढवते, फक्त तुम्ही मला ना आता नीट करून द्या आणि व्यवस्थित चोळून द्या बाई, कारण दवाखान्यात इतके पैसे घातले काय सांगा तुम्हाला, गुण नाही आला हो.
अहो तो माणूस बरं चोळायचे का मग? हा
तुम्ही काय जगती त्या मावाला?
अहो मुंगळा होता.
हा
हा बरं मग झोपा.
झोपा.
चोळायचेच आहे का मग आता?
अहो मग चोळावं आता एवढं लांब काल आलोय, सकाळचं निघालो ना या टाइम झाला यायला तुमच्याकडं.
बरं झोपा मग, आवरा मग झोपा ना आता.
कुठे इकडे याच्यावर?
हा मग मग काय होत?
हो झोप नका इकडे कुठं मध्ये घ्या ना,
अहो तुम्हाला कपडे काढू लागन, झोपावं लागन.
मग मध्ये घ्या ना, इकडे कुठं जाओ, कोणी एक कुणी एक पाहिजे आपलं, असं नका करू.
नाही मध्ये म्हणजे पाय चोळायचे ना
मग मग आता मला कपडे काढावं लागतील म्हटल्यावर अवघड आहे ना हो. हा चल ये इकडं चोळावं लागेल,
नेमकं पाय कुठं, पाय कुठं मोड, मग त्याच्यामुळे म्हणलं कपडे काढा.
काढायचेच आहे ना मग मध्ये घ्या ना मग.
नाही नाही मग इथंच काढा ना.
नाही येड नका, येड नका.
अहो इथंच काढा.
अहो मला इकडे बाहेर आहे ना लाज वाटत आता काय सांगा.
अहो त्यात काय लाजायचं, दुख नाही ते.
नाही हो नाही नाही नका नका, माझ्या जीवाचं मला माहिती आता काय सांगा तुम्हाला.
हा मग चला मध्ये. लय त्रास होऊ राहिला का?
अहो लय खटकत आहे, लय उठत आहे, सांगा हो.
चला या इथं बसा बसा.
आहे आहे काढू कपडे.
हा काढा लगेच. हो हा ते खाली पाहिलं ना मग राहू दे राहू दे, काय नाही काय नाही.
चोळायचं तुम्हाला गावात पाहिजे नशी.
हा तुम्ही कपडे घाला हो, असं नाही हे असं वर करा म्हणतो तुम्ही पॅन्ट.
कसं पॅन्ट?
हा
अहो पण शरीर दुखती, तुम्ही येऊ कसं काय चोळायचं सांगू?
काय गच्चा माणूस तुमचं लेडीज नाही आली का?
ये बा असं नाही लेडीज नाही हो, ती माय बायको मला मोडद्या जाय तो तिकडे सपाटा कर म्हण.
हा का?
हा नाही हो, लय करू करू जे जाम केलं मला ते
अहो तुमची कदर नाही करते कोणी. बरं दाखवा पाय दाखवा.
पण तर वर करावं लागेल ना.
हा, करा ना वर मग.
पण तुम्हाला इडून आधी इडून चोळू घ्या तुम्ही, आहे ना आधी इडून चोळून घ्या, मग मेन शिर खाली धरा तुम्ही.
मला सारं येतं, तुम्ही घ्या इकडं. तुम्ही पाय द्या. हा मी सगळं मेन धरते तुमचं, तुम्ही घ्या इकडं. पाय तर द्या.
थांबा ना. I I I या बाबा हळूवर का बाबू.
हा कुठून आहे?
आता या बाई इकडं कोण पाचशे मला काही तुम्ही आज
इकडे आहे का? म्हणजे अहो मग तिकडे इकडे आता इथं गॅप आहे ना, तो असं केलं तेव्हा तर मग बरं होईल ना.
हो हो
लागलं तर मला धरा. हा पा बरं तेल तर आणलं संग.
नाही अजून म्हणजे आता सगळं आम्ही आणायचं का?
अहो माझं सामान घरी आहे, आता मी गावाला चालले होते ना.
अहो असं सामान ठेवून असं नका करू जाऊ तुम्ही तुमच्याकडे लोक लांबून लांबून येते आहे. हा नाही हो, धरा व्यवस्थित धरा ना.
माझं सामान नेमकं घरी राहिलं.
हा हा बरोबर बरोबर धरा धरा.
हा
इडून निघून इडून इडून गुडघ्यात हा खालून वर न्यान चोळीत.
इकडे आहे का? हा पा बरं वाटतं का आता?
हा हा हे बाबा या बाबा.
पा बरं.
हा नाही आता इकडे नाही.
हा आता इथं कुठं नाही ना?
ये बाबा बास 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 खटवा दिसेल.
हा आता हा मग पाहिलं ना?
ये बाबा जाऊ द्या पण बाई लय दवाखान्यात पैसे घातले मी, फरकच पडा ना.
हा लय गुण आहे. हा हा जाऊ काय जायचंच नाही.
पाच पन्नास हजार रुपये घातले.
अहो माझ्याकडे यायचं सरळ कोणी असलं तुमच्या गावात म्हातारे कोतारे तरी चालते, घेऊन या.
हा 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 काय
हा सगळ्याच मिळतो आपण, असं नाही का बाई मग
नवताना तरी रेटून नाही पण म्हाताऱ्याला तर रेटतच नाही, त्रास सहन नाही होत आता.
तेच ना मग त्याच्यामुळे घेऊन यायचं कोणी असं.
आता कसं आपलं वय झालंय, आपल्या काय आता काय रेटच आहे. हा पण मग एक जणाकडून निरोप लागला, ते म्हण अरे भाऊ जाय म्हणे तिकडे ते कानडी माळ्यामध्ये तिकडे ती बाई चोळून देते म्हण.
हा मग हा हा मग
म्हणलं मग चाल गाठ वज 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 दोन तीन तास लागले यायला तो उपचार करत.
अच्छा उभं राहून दाखवा बरं.
हा हा नाही नाही आता बरं वाटायला लागलं बरं का.
हा पा काठीची गरज नाही तुम्हाला.
नाही आता काठीची गरजच नाही.
हा मला माहित होतं ना, मा हात गुणच तसा आहे.
हा
पा मी मा अर्जंट काम थांबून तुमचं पाय चोळला का नाही?
हा
नाही तुम्ही गावाला निघले होते, किती अवघड झालं असतं तुमचं.
नाही आता बरं वाटलं.
मग काला हा मी म्हणलं चोळायला
एका दिवशी या ना माझ्या घरी तुम्ही चहा पाण्याला. नाही नाही चोळायला काय हा जर वाटलं तर मग घरी या, वाटलं तर मग काय.
चोळायला नाही ना.
हा
आज माहीत कसं आहे जनावर, मी घरी बी येईन चोळायला, पण मग घरी येऊन चोळायचे माझे जास्त पैसे
अहो घ्या ना घ्या ना, पैशाला काय किंमत नाही हो.
मा रेटलाय ना.
माझ्या जीवापेक्षा पैसे नाही मला लई. तुम्ही जसे म्हटले तसे मी पैसे देईल तुम्हाला, पण घरी येऊन चोळून द्या बा.
हा ते तर मी ना घरी येऊन चोळीन, पण मग हजार रुपये द्यावं लागेल.
अहो रोख देईल मी तुम्हाला माहिती आहे ना.
हजार रुपये चालेल मग कधी येईन मी?
हा मग उद्या येशाल का परत?
हा
जर काही फरक नाही वाटला तर मग मला तर बस.
तुम्हाला आता आठ दिवस सारखं चोळावं लागेल तो, मग आठ हजारात काम होईल मग.
हा का मग हो द्या ना, हो हो द्या हो हो द्या.
हा चालेल मग मी रोज येईन.
तुम्ही रोज आठ दिवसाला या, रोज या आणि रोजचे रोज पेमेंट घेऊन जा आपण.
हा चालेल मग गा.
हे बघा कसं आहे, घरी आरामात चोळता येईल.
हा मी तेच सांगू राहिले तुम्हाला, तुमच्या घरी कोण नाही राहत ना?
कोणीच नाही, मी एकटाच आहे.
हा मग मी कवारा चोळेन, त्याला काय एवढं टेन्शन नाही.
आणि मग मी तेच म्हणतो तुम्हाला घरी च्या निवांत चोळशाल.
आता कसं गडबड आहे, मला जायचं होतं त्याच्यामुळे मी घरी आले तुमच्या निवांत चोळून देईन.
हा आता इकडे तुम्ही चोळीत राहिले असते, पण आता तुम्ही म्हणता की जायचंय.
हा ना मला गावाला जायचं.
हा मी दोन तीन तास थांबला असतो इकडंच.
मी कसं आता तुमचे कपडे काढून चोळा असता, पण मग आता कसं आहे मला सध्या लय अवघड महाबीज मला जायचं.
हा ना लय अवघड झालं.
आणि कसं आहे मला तेल आणि ते घर राहिलं नाही तर मी तेल लावून चोळते.
हा ना मग ते तर लय भारी.
हा तेल आयडेक्स विक्स सगळं
हा हा तेल लावून तर बरे, तेल लावून तर लय भारी काम.
हा ना, मग काय म्हणजे नसा ना असं एकदम मोकळं होत्या, फ्रेश राहते ना.
हा एकदम मोकळ्या होत्या. हम्म. बरं येऊ का मग?
हा चल, पायाचं झालं मग क्लिअर आता?
चल. हा आता आता फरक पडेल आता, तर कसं वाटेल तसं.
हा हा,
आता परत पायी पायी जायचे म्हणलं.
गावात सांगा मग कोणाला बी. हा चाल, या या.
हा चालेल, येऊ का?
हा या.
हा.
पैसे, हा पैसे पैसे. हा नाही का, ध्यानच नाही राहिलं वाटतं.
दिले ना तुम्हाला?
ते बोलता बोलता होतं एखाद्या वेळेस.
हा होत होत.
हा.
घ्या.
धन्यवाद बरं का.
हो येऊ का?
हा हा या या.
उद्या का जर तुमचा नंबर द्या का मला, मग तुम्हाला फोन केला मग मग घरीच्या चोळायला.
घ्या ना, घ्या घ्या.
हा हा, द्या बरं नंबर.
हा हा हा, तीस बत्तीस.
हो सिरियल नंबर तिचा नाही ना हो?
हा तीसच आहे मा, लय जुना नंबर आहे अहो, काय सांगा तुम्हाला.
तिचाच आहे. हा हा तीस, हा तीस तीस बत्तीस, हा दहा चाळीस, हा चाळीस, हा बरे नंबर हो तुमचे.
तीस बत्तीस दहा चाळीस चाळीस. हा हा, मग तो जुने मी कार्डच नाही बदलीत कधीच.
हम्म. हा पाय आला पाय, तुम्हाला रिंग आली ना?
हा आला आला, वाजला.
हा शेवटला एकसष्ट बासष्ट आहे पाय मा.
हा चालेल चालेल.
हा शेवटला बा एकसष्ट बासष्ट आहे.
एकशे बासष्ट आहे का?
हा हा ना.
बरं बरं चालेल. अच्छा अच्छा.
हा येऊ का?
हा हा मी काम झालं, पाचशे रुपये आले आणि रोजचे हजार रुपये म्हटलं आता गावाला थोडी जाईल मी आठ दिवसानं, आठ दिवसाचे आठ हजार रुपये येतील ना. आणि ना नंबर बी काय भारी एकसष्ट बासष्ट. पुढं काय म्हटलं काय ते मला नाही कळालं.
आली सकाळ सकाळ.
म्हणे एकसष्ट बासष्ट पुढे काय म्हटलं काय माहिती, जाऊ दे मरू दे. आपलं झालं पैशाचं काम. मी आता जाते गावाला, आजच्या घेते वापस.
एवढा दवाखाना केला पण काही फरक पडला नाही दवाखान्यात. पण त्या माणसाने सांगितलं मला तर एकदम बाई ना जाऊ दे, हात गुणच राहतो एखाद्याचा, पण लगेच फरकच झाला मला. त्याला हसतच चाललो बाहेर माहिती का मी, नाही तर येता येत नव्हतं मला तर. चला आता काही नाही, तिला म्हणलं उद्या बिद्या जरी ये परत एकदा चोळून द्यायला, तर ते म्हणे येईल चोळून द्यायला.